हर घर संविधान कुमार विद्यामंदिर दुंडगे शाळेचा आगळा वेगळा उपक्रम. अमृत महोत्सव वर्षानिमित्त घरोघरी संविधान फोटो फ्रेम वाटप, संविधानावर विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धांचे आयोजन. भारतीय प्रजासत्ताक गणराज्याला 75 वर्षे पूर्ण झाल्याच्या अमृत महोत्सवी निमित्ताने 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त संपूर्ण गावात घर घर संविधान पोहोचविण्यासाठी संविधान उद्देशिकेचे घरोघरी वाटप करण्यात आले. सुरुवातीला दुंडगे ग्रामपंचायतीला संविधान प्रतिमा भेट देऊन करण्यात आली. कुमार विद्यामंदिर दुंडगे मार्फत प्रत्येक घरी संविधान वाटप या उपक्रमाचे मान्यवरांकडून कौतुक होत आहे. त्याचबरोबर या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त इयत्ता 6वी 7वी तिन्ही भाषेतून तर इयत्ता 3री ते 5वी मराठी भाषेतून संविधान उद्देशिका पाठांतर स्पर्धा, संविधान उद्देशिका सुलेखन व सजावट स्पर्धा, गावातील ग्रामपंचायत, सर्व सहकारी संस्था व सर्व पालक यांना टिकाऊ फोटो फ्रेम स्वरूपातील छापील संविधान उद्देशिकेचे वाटप करण्यात आले. मुख्याध्यापक सुवर्णा पुंडलिक आंबेवाडकर, पदवीधर अध्यापक रमेश गोविंद कांबळे, पदवीधर अध्यापक सागर संतू खाडे, अध्यापक विठोबा महादेव पाटील या उपक्रमाचे आयोजन केले होते. आपल्या देशाची संविधान हे भारतीय नागरिकाला स्वच्छ नागरिक बनवून या देशाचे भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी लिहिलेले आहे. याचा जागर व्हावा आणि देशप्रेम वाढीस लागावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याबद्दल ग्रामस्थातून याचे कौतुक होत आहे.